लागलो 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 लागलो.
घे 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 घे, थांब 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 थांब.
थांब थांब. चला आता मंडळी, आता नदीकडे उतरतो आणि बोट तिकडे ठेवलेली आहे.
असं असं उमा मारता येते का?
आ शाबास. नमस्कार मंडळी, मी रोहन, कोकणी हसलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. आज आम्ही चाललो आहे कर्ली नदीत. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला होता, चणक मासा भेटला होता, 6 ते 8 किलोचा होता. तर आज आपण पुन्हा आपण चाललो आहे कर्ली नदीत फिशिंग करायला. तर माझ्यासोबत आहे यश, सुहास, दीपेश आणि कौशल. आज आपण पुन्हा आलो आहे कर्ली नदीत, तर बघूया, फिशिंग करूया आणि बोटिंगचा पण थोडा अनुभव घेऊया.
चालतं ना, बघ नको, बघित नको.
चला
छाती पुढे काढता.
आता आपण इकडून जाऊया फिशिंग करायला. बघा, वातावरण पूर्ण साफ सुंदर झालं आणि कोकणात पूर्ण थंडी पडलेली आहे. नदीचा व्ह्यू बघा, सुकटी लागलेली आहे. यश आणि दीपेश, सुहास
सुकती लागली जरा.
आपल्यासोबत आहे बावगावचे सुपुत्रा. चला आता मंडळी, आता नदीकडे उतरतो आणि बोट तिकडे ठेवलेली आहे.
खाली गळा ना बघ कशी.
तर या काळी गव्हाण बघा कशी आधी.
सावकाश धरून जाऊ का नाही तर डायरेक्ट नदीत.
तर यश पहिलो आता, कारण त्याका माहीत हा इकडे कसा काय करतात. त्याच्या पाठून आता कौशल पिपलेला ला.
पाणी पण 2-3 तासान, 2 ते 2.5 तासान पाणी खाली पूर्ण हाताला आणि 7 ते 8 वाजता भरती लागते, चालू होतली.
चला आता सुवा ओढीत गेलेला आणि आता काय करतोय सुवा आता?
काय करू काय रे? यात घ्या. होडी ढकलू, होडी ढकलू का?
चिखल पूर्ण.
हिरशी आतमध्ये घे,
होऊ शकता
हिरशी आतमध्ये घे, आतमध्ये टाक.
तुला
आता सर उभं राहून ढकल होडी.
तू ना विचार.
पुढे पुढे अशी
पुढे ढकलू
तडे ना, सरळ सरळ.
मग अशी.
नाही नाही, अशी बघ तुझ्या, अशी बघ टाकून.
अशी अशी अशी. आ शाबास,
शेवटपर्यंत जा.
कडाक. चला सुवान बोट पाण्यात नेलेली आहे.
हा धर, बोल धर.
येतली वाटत. अंगावर येता. जेव्हा चपला आडा, चपला आडा.
तो काय सारखं करू गावात.
चला आपण चाललो आता बोटीत.
आम्ही चाललो आता बोटीत.
हे हय बस,
हे गाडी सर पुढे पुढे चल, पुढे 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 चल, पुढे चल.
चल पुढे जरा. पाय धू, पाय धू, पाय धू मरे.
तर म्हणजे आता आपली बोट सुटते. गणपती बाप्पा.
चला मोरया.
वर जा मरे.
खाली आहे.
खाली खाली आहे, खाली आहे, खाली आहे.
दीपलो आता इकडे ओला होता.
खाली आहे.
होय, बघूया खाली.
वर म्हणजे का सोडतो आपण ना खाली?
हा एका सोडू पहिले वर जाणार का माझ्या आधी?
वर म्हणजे आपले खाली खाली गेलो नको, टाइमपास होतो परत.
टाइम होतो.
वाजले आता, लेट झाला. खालीच मारतो पहिले.
चला आपली
चला
तोंडा नाही ना, काय तोंड करून काय नको इथं.
तयार झालेली या. आता रबर लावला, रबर रेडचो रबरी 17 ग्रॅमचो हो का मस्त. आणि सुवान का लावला दाखव.
तू आयलय
सुवान लावलो, मलेट लावला, मलेट
लेट
मलेट.
व्हाईट कलर सारखो. सुवाची रील पण नवीन आहे, दाखव.
सुराची न्यू रील पण नवीन हा, ब्रँडेड.
ओकुमा.
अरे या साईड ठेवला ओकुमा.
ओकुमा.
2 दिवसापूर्वी ऑर्डर केलेली आहे.
600, 6000 काहीतरी सहा.
हा, स्टिक ब्लॅक रिव्हर लुकाना.
आता
सध्या अशी ओढ कमी आहे जरा आज नदीक, त्यामुळे ना सध्या ओढ होणार नाही. सकाळी आमका एक मरायला लागला.
वाटे कोण मारा.
हा, पाठी बघून मार. ओढ असली तर लागत राहतले. सकाळची कशी ओढ पटकन होता, संध्याकाळची कसा लागता ना असं ना सुकती भरती बघून जाऊ. टायमिंग स्पॉट सगळे गावा सोडू नको एक पण. हं? एकत्रच येते.
नाही करतो
नक्की माहित होणार.
किंगफिशर कौशा
मराठी म्हणजे डिचो.
काय डिचो.
डिचो.
हा ना,
पाणी पण पूर्ण साफ हा.
ह्याची लहान आहे बरं.
कसं जातं इथपर्यंत.
जरा लांब घे ना होडी.
लांब येतो तुझा बाहेर पुढे अर्धा अर्धा ना.
थोडीशी थोडीशी
खडकी आहे,
हे काय, हे काय हा बघ.
खडकी वाटतं ना.
कौशा.
ब्रिज.
सुवा, माका सांग, ही नदी खंय आता अशी?
ही डायरेक्ट अनाव करून पणदूर, पणदूर मार्गे वर्धा, पांगरड त्या साईडी, म्हणजे दोन तीन फाटे फुटले.
आणि ह्या साईडला, या साईडीक
या साईडला काय मग ते डायरेक्ट खाडी देवबाग,
हे आपली खाली देवबागला नेरूळ पारच्या मार्गे
देवबाग.
नेरूपा, काळसे, उभीचा माळ, देवली बिवली, तारकर्ली, करली,
डायरेक्ट देव एका म्हटली बघूया एकदा. इथं कम
समुद्र.
देवबाग, समुद्र, डायरेक्ट मोबा.
इथं कम.
कौशा, काय काय बोललं?
हे आमच्या थोरल्या जुन्या घरातले माड आहेत.
कुठचे?
हे समोर दिसत आहेत ते.
पैशाच काय
ओके, कुठची वाडी आहे ती?
ही बागवाडी आहे.
बागवाडी.
थांब बिपल्या जोरात कसा मारतो अशी गाडी. बसा ना मरे उलबर सांग शकलो होतं.
बरे केले बरं पुढे.
चढतो लोक पण ते.
कोण तो? कोण थंय थंय तो कोण?
हा
कौशाक उतरवून आणि असले मासे पुढे घेतो.
हा, मार साईड मार जोरात नाही जात जात करतो.
मंडळी, कौशलचा स्टॉप आलेला आहे तो बघ.
स्टॉप कौशल त्याला एक कानाने उमाळी मारली,
पुढे घे तिकडे पुढे घे.
कनक माशाने उमाळी मारली.
कौशल, चल,
काम का बुडून घालता.
तुझा स्टॉप आलेला आहे.
कोण घे आणि वाटेक लाग.
आता जाता कौशल आपल्या घराक.
थंय जाऊ तरी थंय चुक्या वाटता आपण.
हा, होय ना तेच.
होय ना चुक्याला मारणार तो मेल्या.
कौशल,
ए ऐसून ऐसून ऐसून
कौशल चल.
जास्त माहित आहे खायसून तो.
<laughs> माहित आहे रे
ए हे बघ
जीव देशील.
तो बघ
ऐक तर हे बघ तुम्हालाकडनं सरळ गपचूप जा पुढे आणि मग लेफ्ट जायचा.
नरेगावला त्या
आता बरोबर आहे शार्दूलच्या गाडी असं ती आमच्या घरा
गेलो कौसा, गेलो.
बरोबर ना.
बाहेर पडतो माडाकडे.
कोणतं खान गेलं ना.
इली. ड्रॅक आता बरोबर ठेव. हा, म्हणजे हळू चल, हळू चल, हळू चल. तशी वड नाही, ओढत नाही ना.
मारे राव पार.
वड म्हणजे जसं जरा मासे होते वाच वेगवेगळ्या प्रकारचे लाव खाणे, त्यामुळे का आला वड होणार नाही होडीशी. पाणी पण तसा उच अजून आणि खाली जाऊ का आणि एक तासाभरात पाणी खाली जाताला.
अजून आत अजून खालती जावा काय?
एक तास लागतलं, एक तासान पाणी खाली जाताला अजून. तसा काय ना.
ब्रिजच्या खाली जागा का रे?
हा,
ब्रिजच्या खाली जागा काय?
आता काळं पडतलं 6 वाजता
मग
म्हणून कंटाळा.
ब्रिज कडून पाठी जागा डायरेक्ट
हो
ह्या लाकूड काय आपला तर?
ना, पुढचा
तुला जागा.
मच्छर मच्छर.
मच्छर असा मुरकट
फुल पॅन्ट
बारीक मच्छर.
म्हणता तेल लावून येऊ का?
खाली जाऊ होती, पॅन्टच खाली करते.
तेल लावून इला ना, तेल लावून नदीत
म्हणून फुल पॅन्ट घातली.
चिखल लावा नाही, चिखल लावा नाही.
तो रिप्ले. अरे त्या बाजून घे बाहेर, अडेसून म्हटलं तर अडे येतली होडी बाहेर.
खरं खरं
ती ती सकाळची काय रे, सकाळची ती.
होय होय, तीच किती बोलतो खाली
जागा बरा झाडा.
तर मंडळी, कोकण रेल्वेचो ब्रिज आणि आता समोरून कोकण रेल्वे येता, तेजस एक्सप्रेस.
नाही पण आणि खाली आलो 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 अरे खाली. तो पण अरे तू व्हिडिओ टाकता ना रे, खाली टाक ना. हॅलो हो टाकतो खाली टाकू ना. म्हणजे बघ पोहोच खाली गेली.
मग हे
दोन तीन दोन वले, दोन तीन वले घेऊ काही सकाळीच खाली जायचा.
हे वर कोणतरी बसला मध्ये तो ब्रिजवर.
काही बरे आहे. नाही नाही
हो
होय होय,
मी होते कोणा
काळं पडलो ना त्यामुळे दिसणार नाही.
उच्च मारतात
मी म्हणते कोण.
दोन्ही काय.
काटवान मासो तुला हा काटवाना.
असेल 100%.
हा जाग्यावर मार. हे पिलर अशी उभी मार, अरे उभी मार, ते पिलरकडे मार.
त्या पिलरकडे.
त्या म्हणजे मी ट्रेनच्या आता बरोबर खाली येलो.
चला मंडळी, बरोबर ट्रेनच्या खाली वरून जाता कोकण रेल्वे.
तो म्हणता गन घेऊन उभ्या असाल.
काय वाढता तो.
हा.
हा ना तुला तो झाड आहे बघा, झाड आहे.
झाड आता स्वप्न नाही वडी.
स्पीड काय एवढं?
ह्या दोन्ही
ह्या धावती मार धावती.
उचललो वाटतं घरा.
पिलर होण्या बघ कशी बांधलेत ना.
ते काय लोखंडी आहेत काय ते?
होय तर.
घट्ट लोखंड असाला.
पिलर म्हणजे खूप जुनी आहेत माझ्या मते. किती सालातले होते?
जेव्हा रेल्वे चालू आली तेव्हा
इंग्रजीच्या काय?
1960-70 सालातले आहेत.
त्यांचा नोटीस लागत ना रे, जेव्हा उतरत
नोटीस येऊ शकता. आले मग.
लागलो.
लागलो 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 लागलो.
घे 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 घे, थांब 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 थांब.
थांब थांब.
बस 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 बस, हळू घे तू. हा तिथून घे. अडे अडे घे तू, अडे घे, रॉडची अडे घे. दिपले रिवर्स कर, रिवर्स होलो, रिवर्स होलो, रिवर्स होलो. तू अडे घे, रिवर्स होलो दिपले, रिवर्स होलो, जोरा होलो, रिवर्स रिवर्स होलो, रिवर्स.
तर तुझी घे, तुझी घे, तुझी घे.
अंडाई लागला. तू बोलायचा.
म्हणजे अडकला काय रे?
होय होय.
मेले अडक दिलं कधी?
काय माहिती कधी अडकला.
घाट भेट कसं तुला तरी म्हणतो येत एका जागेवर काय करतो? मेलं सुल्या.
मारली का?
हळू घे पुढे लाकुडा.
बघलंच.
गाडी घेऊ.
पाठी घे, पाठी घे.
शे मेलं सुल्या. उमळ मारला बघलं.
कसली मार.
त्याच्याकडे देव होतं पटकन.
असं असं उमा मारता येते का?
हातात लागतं असा उमय बरोबर.
साव नाही हा, साव असं नाही हा.
नाही ना,
असं ना.
असं नाही.
तामोशी असेल ना रे.
शी मेला दोनदा इलो पण तेका मारूक चुकला काय कळागत नाही मला.
घरी ना खालते राहू ना. King master.
प्रवान करंगुटकर
बोलावतो घरी जोरा जोरात.
आणि
आणि पाणी सध्या होत आहे हळूहळू खाली. हळू म्हणजे खूपच हळू होता रे. तो जरा ना पाणी थांबल्यावर चालला आपला हळूहळू एकदम.
काढलंय आता. आता त्याच्या व्हॉट्सअपला टाकू.
एवढा सरळ वलव हे नाही वलव रे, एका साईडने वलवतो ती हा बघ. ह्या साईडने वलवलं तरी एक साईड. बाहेर घे रे, बाहेर घे.
ते पण लाकडा फोडतात बघ कौशा, ते पण लाकडा फोडतात पक्षी रे.
नाही नाही नाही, टक्कर नाही गावचा टक्कर.
चला मंडळी, पाऊस सुरू झालेला, बारीक बारीक पावसान सुरुवात केलेली आहे.
तू बाहेर नाही घे रे, त्यांना सांगत नाही, त्यांना मारून दे.
बुतीतसून घे बुती. चला बाहेर नाही घे, बाहेर नाही घे.
हा
नाही आधीच काय तर सांगा नंतर सांग.
नाही ना, बाहेरसून घे, बाहेरसून घे, त्यांका मारून निघायचा.
हा होय रे, आणि मारलं ना त्यांना मारून दे.
तुझा.
बॅटरी मार.
लावले.
आणि म्हणजे आपण इकडे ब्लॉग संपवतो.
चला मंडळी, आता
चला मंडळी, मासे तर लागलेले आहेत.
तर ब्लॉग आपण
झालेला आहे आपला बोटिंग.
बस इकडे अर्धा ब्लॉग आणि त्याचा अर्ध पूर्ण ब्लॉग बघू.
मासे तर लागलेले नाही.
लागले नाही, प्रत्येक दिवस सारखा नसतो. आता बघू.
टाक टाक टाक, चल प्रत्येक दिवस वर या.
सुटलेलं टाकू काय?
तेच घेऊन चाललो तुला.
अरे सुटलेलं टाकू काय?
हा
पाणी सुटले ते.
हा,
हा तो टाक बरोबर एवढा मध्ये तू औषध पॅन्ट वर
थांब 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 थांब.
पॅन्टवर काय?
नदीत तुका आले कधी पण येताना गावात येताना स्लीपर एक जणांनी एक ह्या लावायची पॅन्ट नदीत तुका
जा जा सूर्य, जा सूर्य.